On केलं बघ, ते बघ.
बरं, चिठ्ठ्या घ्यायच्या, ऐकून घ्या, चिठ्ठ्या घ्यायच्या, जे अक्षर आलं, अक्षर जे आलं त्याच्यावर उखाणं बोलायचं, मनाने तयार करा, पण कुणाला विचारायचं नाही
मला ते अक्षर तर अक्षर दे का मला इकडे.
हा.
आणि मला तर अजिबात विचारायचं नाही.
अक्षर म्हणू नको, एखादा शब्द.
शब्द शब्द हा
शब्द आलाय.
शब्द आहे का अक्षर आहे?
शब्द आहे.
अक्षर शब्द म्हणजे हा हा
What ever. मला आलंय मंगळसूत्र.
मला अलंकार आलाय. मला सौभाग्यवती.
मला माहेर आलंय.
हा बघ, मला मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, अभिजित रावांनी केला मला सौभाग्याचा आहेर.
हा, झूम कर, झूम कर. अरे वा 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 वा. Next next. बरं, विचार करायला चान्स आहे.
तिकडं तिकडं.
हा, इकडे इकडे, इथं इथं उखाणा तयार आहे,
ए नाही गो, थांब जरा.
स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप कर.
नाही, तिने म्हटला तो
तयार आहे. बोल ना, बोल ना, बोल ना.
सौभाग्यवती.
हा, सौभाग्यवती. काय उखाणा? उखाणा हा ते का होम मिनिस्टर.
पॉज कर, पॉज कर, व्हिडिओ व्हिडिओ पॉज कर.
अलंकार. हा, बोला.
सगळ्या देवांना वेगवेगळ्या प्रकारचे असतात अलंकार.
हा.
गोपालरावांची मीच आहे एक सरकार.
आ हा, अरे वा वा, वा, वा. हळदी कुंकू. हा, बोला आता उखाणा बोल.
इथं फक्त त्याला रायमिंग वर्ड जोडला, बाकी सगळं.
सासू सासरे माझे प्रेमळ, दीर माझा हौशी, रणजित पाटलांचं नाव घेते सोनियाच्या हळदी कुंकाच्या दिवशी.
अरे वा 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 वा. हा,
सांगायचं तर ना अगोदर.
चला चला, उघडा पटापट पटापट, झुम कर.
माहेर आले.
माहेर. हा, माहेरवरून उखाणा.
लाल मणी सोडले, काळे मणी जोडले, सुनील रावांसाठी माहेर सोडले.
अरे वा वा वा, क्लॅप क्लॅप क्लॅप.
आई, मला नवसाचा आलाय, सांग आता.
हा हा हा, काय आलंय?
नवसाचा, नवसाचा.
दाखवा दाखवा. नवसा. हा, नवरा माझा नवसाचा.
ए, पण पुढं काय बोलू?
बोला काय पण उखाणा. नवरा माझा नवसाचा.
हा, नवरा माझा नवसाचा, रणजित पाटलांचं नाव घेते सोनियाच्या हळदी कुंकाच्या दिवशी.
उचल चिठ्ठी उचल. जे शब्द येईल त्यात नाव घ्यायचं. काय आलं बघू बघू बघू. अलंकार. अलंकार आलं पाहिजे ना. हां, जोरात.
अक्कलकोटला जाते, अक्कलकोटला जाते, स्वामींना नमस्कार करते.
हां हां.
नितीन रावांमुळे माझा अलंकार शोभून दिसते.
अरे वा वा, क्लॅप क्लॅप क्लॅप. टाळी वाजवा, टाळी वाजवा.
चिठ्ठी उघडा, जे शब्द येईल त्याचं नाव घ्यायचं बरं का.
हळदी कुंकू.
हा, हळदी कुंकू आलं पाहिजे.
हळद आहे पिवळी, कुंकू आहे लाल.
हा. हा.
शरदरावांचं नाव घेते. सोनियाताईचं हळदी कुंकू आहे खूप छान.
अरे वा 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 वा, या या. टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या टाळ्या. ये, या या या. तर तुमचं हे राहिलं ना गो द्यायचं. स्टॉप कर दे.
पालन केले पितेने, प्रवीणरावांचं नाव घेते बायको या नात्याने.
हा.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, कमलेशरावांचं नाव घेते मी त्यांची आई सौभाग्यवती.
हा. हा, छान. Nice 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 nice.
काही नाही, ताई, सोपं नाही.
बोला बोला बोला.
वेगळं होतं पण मग आता त्यात टाकलं मी.
नाही, एवढं नाही.
बोला बोला. ह्याला दिलं दूध?
जुळलं ना?
हा, छान, जुळलं जुळलं.
मुलगी माझी हौशी.
अरे वा.
उमाकांतरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
अरे वा वा वा. मावशी रॉक. सॉरी सॉरी, चल.
उसाच्या रानात मी टाकत होते पाणी, शिवनाथींचं नाव घेते मी त्यांची राणी.
अरे वा वा वा, राणी राणी हा शब्द. हा हा, जा,
नाही करायला लागले घरचे नाही का?
हे काय करायचं?
हा, जे वर येईल त्याचं उखाणा घ्यायचा.
बघा, सौभाग्यवती.
सौभाग्य.
मला नाही.
ए, घ्यावं लागेल ना, घ्यावं लागेल. चिठ्ठी सोडणारच नाही मी. हा, घ्यावं लागेल.
बरं, घेते, घेते.
हा हा, हुशार आहेस तू, बनवशील. माझी मैत्रीण आहे ना.
मम्मी बी दाखव की.
मला नाही दाखवती.
काकूला फोकस करते फक्त.
दोन शिंपले एक मोती, दोन शिंपले एक मोती, दोन वाती एक ज्योती, महेंद्रराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
अरे वा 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 वा. आता ह्यांच्याकडे फिरव. काय आलं? बरं, घेते. हा, कॉमेडी घेणार हं मी. हा, घे, घे. 8 एके 8, 8 दुने 16.
एकच.
8 एके 8, 8 दुने 16. विकीरावांचा माझा 1500 वर डोळा. दे ना ग बाई, 150, 1500 नाही 500 तरी दे. म्हणतात चेहरा करून भोळा. काय करू बाई आता द्यावंच लागेल. काय करू बाई आता द्यावंच लागेल, कारण की त्यांनीच केले कागदपत्र गोळा.
लाडकी बहीण.